यार, जर तुम्ही घर घेण्याचा विचार करत असाल तर मी प्रॉमिस करते की व्हिडिओ पूर्ण होईपर्यंत तुमच्या 90% प्रश्नांची उत्तरं यातच मिळतील. जर तुम्ही home loan घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला हे माहिती असलं पाहिजे की गेल्या 8 महिन्यात RBIने रेपो रेट 1 टक्क्याने कमी केलाय. त्यामुळे जो home loan 2025च्या सुरुवातीला तुम्हाला 8.50%वर मिळत होता, तोच home loan आजच्या तारखेला 7.50%वर मिळतोय. आता RBIने रेपो रेट कमी केलाय, पण दुर्दैवाने बँक्सने हा फायदा कस्टमरला पास ऑन केलाच नाहीये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आजच्या तारखेला असे कोणते बँक्स आहेत जे बेस्ट इंटरेस्ट रेट्स देतात आणि याचसोबत home लोनशी संबंधित बाकी सगळे एस्पेक्ट्स, जसं की लोन घेण्याची प्रोसेस काय असते, लोनची एलिजिबिलिटी काय असते, किती अमाऊंट मिळू शकते, इंटरेस्ट रेट किती लागेल, processing charges, documentation charges, loan tenure, etcetera etcetera etcetera. भाग पहिला, What is home loan? सर्वात आधी समजून घेऊया की यार home loan म्हणजे काय असतं. यार, home लोनचा सिम्पल अर्थ आहे लोन जो तुम्ही कोणत्याही रेसिडेन्शियल प्रॉपर्टीसाठी घेत आहात. इथे कीवर्ड आहे रेसिडेन्शियल. जर तुम्ही कमर्शियल प्रॉपर्टीसाठी लोन घेत असाल तर तो होम लोनच्या अंडर नाही येणार. आता या रेसिडेन्शियलमध्ये देखील बरेच वेगवेगळे केसेस असू शकतात. काही लोक एखाद्या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट विकत घेत आहेत, काही लोक तयार घर घेत आहेत आणि काही लोक जमीन घेऊन स्वतःचं कन्स्ट्रक्शन करतात. ब्रॉडली हे तिन्ही कॅटेगरीज होम लोनच्या अंडर येतात, पण यात एक छोटासा डिफरन्स आहे. पहिल्या दोन कॅटेगरीज, ज्या तुम्ही फ्लॅट विकत घेता किंवा तयार घर विकत घेता, त्याला home loan म्हणतात आणि थर्ड कॅटेगरी, ज्या तुम्ही जमीन घेऊन नवीन कन्स्ट्रक्शन करता, त्याला कन्स्ट्रक्शन लोन म्हणतात. आता यात फक्त नावात फरक आहे, बाकी काही जास्त फरक नाही आहे. फक्त या कन्स्ट्रक्शन लोनमध्ये ना बँक तुम्हाला पूर्ण पैसे देत नाही. कन्स्ट्रक्शन जसं जसं प्रोग्रेस होतो तसं तसं स्टेजेसमध्ये पैसे देते. भाग दुसरा, home loan eligibility. यार, घर बघायला सुरुवात करण्यापूर्वी सर्वात पहिलं पाऊल म्हणजे हे समजून घेणं की बँक तुम्हाला लोन किती देणार आहे. हे तीन गोष्टींवर डिपेंड करतं. पहिलं म्हणजे तुमची अॅन्युअल इन्कम. मोटा मोटी हिशोब असा आहे की तुम्हाला तुमच्या अॅन्युअल इन्कमचं 5 पट पर्यंतचं लोन सहज मिळू शकतं. तर जर तुमचा वर्षाचा पॅकेज 10 लाख असेल तर तुम्हाला 50 लाखाचा home loan आरामात मिळेल. प्रो टिप, जर यापेक्षा जास्त लोन हवा असेल तर तुमच्या स्पाउजला को ॲप्लिकंट बनवू शकता. त्यामुळे तुमची एलिजिबिलिटी वाढेल, प्लस तुम्हाला टॅक्समध्येही मोठा फायदा होईल आणि तो मी पुढे सांगणार आहे. दुसरा, तुमचा क्रेडिट स्कोर. यार, हे तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. तुमचा सिबिल स्कोर मिनिमम 750 असलाच पाहिजे. जर 800 पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला एकदम बेस्ट टू बेस्ट ऑफर्स मिळतील. तिसरी, प्रॉपर्टीची व्हॅल्यू. बँक तुम्हाला प्रॉपर्टीच्या 100% पर्यंतचं लोन कधीच देत नाही. याचे स्लॅब्स असतात. एक म्हणजे 30 लाख पर्यंतच्या लोनवरती प्रॉपर्टी व्हॅल्यूचं 90% पर्यंत मिळतं. 30 लाख ते 75 लाखांच्या लोनवर फक्त 80% मिळेल. 75 लाखपेक्षा जास्त लोनवर साधारण 75% मिळतो. आता तिसरा भाग, Home loan process. Token money दिल्यानंतर 1 ते 2 आठवड्यात खरा प्रोसेस सुरू होतो. आता तुम्हाला एक मोठी रक्कम द्यावी लागते, ज्याला आपण ॲडव्हान्स म्हणतो. हे सामान्यपणे प्रॉपर्टीच्या व्हॅल्यूच्या 10% ते 20% असतं. जर 1 करोडचं घर असेल तर तुम्हाला 10 ते 20 लाख रुपयापर्यंत द्यावं लागेल. आता जेव्हा तुम्ही ही ॲडव्हान्स अमाऊंट देता तेव्हा तुमचं तुमच्या सेलर बरोबर एक लीगल डॉक्युमेंट तयार होतो, ज्याला अग्रीमेंट टू सेल असं म्हणतात. एक गोष्ट खास लक्षात ठेवा, हा अग्रीमेंट नेहमी प्रॉपर्टी व्हॅल्यूच्या स्टॅम्प पेपरवरच तयार करावा, नाहीतर कोर्टमध्ये याची किंमत राहत नाही. आणि हो, रेरा लॉजनुसार इतका मोठा बयाना किंवा ॲडव्हान्स टेक्निकली अलाउड नाहीये, पण खरी परिस्थिती अशी आहे की मार्केटमधील 90% डील्स अशाच होतात. आता इथे एक मोठा कन्फ्युजन क्लिअर करून घेऊया. आता हा जो ॲडव्हान्स आहे त्याचे 10 ते 20 लाख तुम्ही देतायत, ओके. आता हे पैसे पूर्णपणे तुम्हालाच तुमच्या Savings मधून अरेंज करावे लागतात. या स्टेजवर बँक तुमची काहीही मदत करत नाही. बँकची भूमिका यानंतर सुरू होते. त्यामुळे यार घर घेण्याचा विचार करत असाल तर तुमच्याकडे हे 10 ते 20% Savings असायलाच हवेत. जशी तुमची अग्रीमेंट टू सेल तयार होते, तुम्ही तिची कॉपी घेऊन बँककडे जाता. आता बँक आपलं काम सुरू करतं. या बयाना आणि फायनल रजिस्ट्री यांच्यामध्ये 2 ते 3 आठवडे किंवा कधी कधी महिना 2 महिन्यामध्ये गॅप असतो. या वेळेस बँक प्रॉपर्टीची पूर्ण तपासणी, ड्यू डिलिजन्स करतं आणि ते एका एक्सटर्नल लॉयरला हायर करून लीगल व्हेरिफिकेशन करवतात, म्हणजे त्याच्यासाठी की प्रॉपर्टीचे कागद बरोबर आहेत की नाही. आणि ते एक इंजिनियरला पाठवून प्रॉपर्टीची व्हॅल्युएशन करतात की ज्या किमतीला तुम्ही घर घेत आहात तुमची मार्केट व्हॅल्यू खरंच तितकी आहे की नाही. आता हे सगळं काम जे मी एक्सप्लेन केलं ते बँकेचं आहे, तुम्हाला काळजी घेण्याची काहीच गरज नाही, ओके. जेव्हा बँक त्यांच्या तपासणीने सॅटिस्फाय होतं तेव्हा ते तुम्हाला फायनल लोन अमाऊंट अप्रूव्ह करतं. मग तुम्ही आणि सेलर मिळून रजिस्ट्रीची तारीख निश्चित करता. हा तुमचा खरा डी डे असतो. रजिस्ट्रीच्या दिवशी तुम्हाला तुमचा उरलेला डाऊन पेमेंट रेडी ठेवावा लागतो. त्या दिवशी रजिस्ट्री ऑफिसमध्ये तुम्ही, सेलर आणि बँकचा एक रिप्रेझेंटेटिव्ह तिघं उपस्थित असतात. आता तिथे प्रॉपर्टी तुमच्या नावावर रजिस्टर होताच आणि तुम्ही सही करताच बँक रिप्रेझेंटेटिव्ह लगेच पूर्ण लोन अमाऊंट म्हणजे 80 ते 90 लाख रुपये थेट सेलरच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करतो किंवा डीडी देतो, म्हणजे डिमांड ड्राफ्ट देतो. आणि त्याच्या बदल्यात तो तुमच्याकडून प्रॉपर्टीचे ओरिजिनल रजिस्टर्ड कागद म्हणजे सेल डीड घेतो. हे कागद बँक आपल्याकडे सिक्युरिटी म्हणून ठेवतो. या प्रोसेसला आपण प्रॉपर्टी मॉर्गेज असं म्हणतो. साध्या भाषेत जोपर्यंत तुम्ही बँकचं पूर्ण लोन फेडत नाही तोपर्यंत प्रॉपर्टीचे खरे कागद बँकेच्या लॉकरमध्येच राहतील. यार तुम्हाला इथपर्यंत 80% समजलं असेल तर मोठा मोठी home loan कशा प्रकारे चालतं याची फुल आयडिया तुम्हाला मिळाली असेल, राईट? आता भाग चौथा, home loan interest rate. Best interest rate बघण्यापूर्वी हे जाणून घ्या की बँक्स तुम्हाला दोन ऑप्शन्स देते, फिक्स्ड किंवा फ्लोटिंग इंटरेस्ट रेट. फिक्स्ड म्हणजे काही काळासाठी इंटरेस्ट रेट स्थिर राहील आणि फ्लोटिंग म्हणजे RBIचा रेपो रेट जसा वर खाली होईल तसं तुमचं लोनचं इंटरेस्ट ही वर खाली होईल. या 90% केसेसमध्ये मी तुम्हाला फ्लोटिंग रेटच रेकमेंड करेन, कारण माझ्या असेसमेंटनुसार आता रेपो रेट खूप हाय आहे, त्यामुळे फ्युचरमध्ये तो कमी होण्याची पूर्ण शक्यता आहे आणि त्याचसोबत तुमचा इंटरेस्ट रेट देखील कमी होईल. आता आपण पाहूया की आत्ता कोणत्या बँककडून तुम्हाला बेस्ट इंटरेस्ट रेट मिळतोय. यार बघा, सध्या banks like Bajaj housing finance, PNB, Canara, SBI 7.5%पेक्षा कमी इंटरेस्ट देते.
जर तुमचा सिबिल स्कोर 800+ असेल तर तुम्ही 7.30 ते 7.35% पर्यंत इंटरेस्ट नेगोशिएट करू शकता. आता इंटरेस्ट रेट सोबत बँक काही एक्स्ट्रा चार्जेस, जसे की processing fees, legal due diligence, हे सगळे चार्जेस पण ॲड करण्याचा प्रयत्न करणार. यार, हे सगळे चार्जेस नेगोशिएबल असतात, एवढं लक्षात ठेवा. आणि आयडियल सिनारिओमध्ये तुम्ही हे चार्जेस झिरो पण करून घेऊ शकता. आणि याच सोबत बँक्स तुम्हाला टर्म इन्शुरन्स घ्यायला सुद्धा पुश करतील की जर बाबा तुम्हाला उद्या काही झालं तर त्यांचा लोन परत मिळेल वगैरे कसं. तर जर तुमच्याकडे आधीपासून एक्झिस्टिंग टर्म इन्शुरन्स असेल तर तुम्हाला हा इन्शुरन्स घ्यायची गरज नाही आहे, पण नसेल तर द्यावं लागेल, असं काही म्हणेल. How to take home loan. आता पाहूया की लोन जॉईंट घ्यावा की सिंगल. बघा यार, जसंच प्रॉपर्टीचं रजिस्ट्रेशन होईल तसंच लोन पण मिळेल. पण जॉईंट लोन घेण्याचे काही फायदे असतात, जसं की सर्वप्रथम तुम्हाला प्रॉपर्टीच्या रजिस्ट्रीमध्ये 1 ते 2 टक्क्याचा बेनिफिट मिळेल. तर 1 करोडच्या प्रॉपर्टीमध्ये 1 लाखचा फायदा लगेच झाला. आणि दुसरी गोष्ट, जर दोघेही वर्किंग असतील तर दोघेही टॅक्स बेनिफिट्स घेऊ शकतात. सेक्शन 80C मध्ये 1.5 लॅक्स पर्यंत प्रिन्सिपल पेमेंटवर आणि सेक्शन 24B मध्ये 2 लॅक्स पर्यंत इंटरेस्टवर बेनिफिट मिळतं. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला 3.5 लाख पर इयर डिडक्शन मिळू शकतं. जर दोघे वर्किंग असतील तर टोटल 7 लाख रुपये पर इयर डिडक्शन मिळेल. 10% टॅक्स स्लॅबनुसार देखील 70,000 पर इयरचा फायदा झाला. आता यावर तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणं बनतं, राईट? चला यार, इथे आपण होम लोनशी संबंधित जवळपास सगळे मुद्दे डिटेल्समध्ये डिस्कस केले आहेत. आम्ही पर्सनली आमच्याकडून खूप मेहनत घेतो ही माहिती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी, पोहोचवण्यासाठी. जर तुम्हाला हा गाईड आवडला असेल तर नक्की असं कमेंट करा की हा सर्वोत्तम बेस्ट गाईड आहे ऑन home loan. म्हणजे आमची मेहनत सक्सेसफुल झाली असं आम्ही समजू. यार, शेवटी फक्त एक टिप देईन ज्याने तुम्ही तुमचा इंटरेस्ट रेट आणखी कमी करू शकता. तुम्ही बँक लोन्स फायनल करण्यापूर्वी शॉप अराउंड करा. म्हणजे बघा की बँकचे टर्म्स अँड कंडिशन साधारण सारखेच असतात, पण तरीही प्रत्येक बँकमध्ये थोडाफार फरक तर असतोच. उदाहरणार्थ SBIमध्ये cheapest home loan 7.5 टक्क्यापासून सुरू होतो. बजाज हाऊसिंगमध्ये तो 7.35% पासून सुरू होतो. 2 ते 4 महिन्यांनी हे सिनॅरिओ बदलू शकतो, पण आत्ताच्या काळात बजाज हाऊसिंगमध्ये सर्वात स्वस्त मिळते. म्हणून कमीत कमी तुम्ही 3 ते 4 बँक्सकडून लोन ऑफर घ्या आणि सगळ्यांची तुलना करा. आणि फक्त इंटरेस्ट रेट्स नाही तर interest rate plus processing fees दोन्ही नेगोशिएट करा. मला खात्री आहे की तुम्ही 2 ते 3 बँकशी निदान बोललात ना तर तुम्हाला हा जो पूर्ण गेम आहे तो समजून जाईल आणि तुम्ही बेस्ट डील निवडू शकाल. सो माझा व्हिडिओ इथेच संपतो आणि धन्यवाद हा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी.